मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नवरात्रीच्या आपल्या नवदुर्गा आणि नवरंग सिरीजमध्ये सहाव्या भागात तुमचं स्वागत आहे. आज आहे नवरात्रीचा सहावा दिवस आणि आजचा रंग आहे राखाडी. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या उत्साही सणामध्ये राखाडी रंगासारखा डल कलर का वापरला जात असेल? हा रंग कुठेही ठळकपणे दिसत नाही, पण तरीही त्यामागे एक जबरदस्त ताकद दडलेली आहे. ही ताकद नक्की कशाची आहे आणि या रंगाचा संबंध देवीच्या सर्वात उग्र अवतार मानला जाणाऱ्या देवी कात्यायनीशी कसा आहे, हेच आपण आज शोधणार आहोत आणि राखाडी रंगाचं एक खास गुपित देखील जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया, पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मैत्रिणींनो, राखाडी रंग हा फक्त दोन रंगांचं मिश्रण नाही, तर तो संयम, संतुलन आणि दृढ निश्चयाचं प्रतीक आहे. हा रंग आपल्याला शिकवतो की खरी शक्ती नेहमीच ठळकपणे किंवा मोठ्या आवाजात दिसून येत नाही, तर ती शांत आणि स्थिर निश्चयात सुद्धा असू शकते. ज्याप्रमाणे एक पोलाद बाहेरून शांत दिसतं पण आतून ते खूप मजबूत असतं, त्याचप्रमाणे राखाडी रंगही असतो. आपल्या आयुष्यात शांतता आणि स्थिरता असली की आपण कोणत्याही आव्हानावर मात करू शकतो. हेच आपण या रंगाकडून शिकू शकतो, कारण हा रंग आपल्याला आठवण करून देतो ती आपल्यातील शांत आणि प्रबल शक्तीची. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी आपण देवी कात्यायनीची पूजा करतो. ही देवी दुर्गा मातेचा सर्वात उग्र आणि शक्तिशाली अवतार मानला जातो. तिने महिषासुराचा वध करून जगाला त्याच्या अत्याचारातून मुक्त केलं होतं. राखाडी रंगाचा संबंध देवी कात्यायनी सोबतच आहे, कारण देवी कात्यायनीची ताकद फक्त तिच्या क्रोधात नाही, तर तिच्या निश्चयात आणि न्यायाच्या भावनेतही आहे. ती कोणत्याही परिस्थितीमध्ये शांत आणि स्थिर राहून योग्य तो निर्णय घेते. राखाडी रंग तिच्या या शांत पण दृढ निर्धाराला दर्शवतो. ही देवी आपल्याला शिकवते की वाईटाचा नाश करण्यासाठी नेहमीच उग्र होण्याची गरज नसते. कधी कधी शांत आणि स्थिर राहूनही आपण वाईट शक्तींवर मात करू शकतो. आजच्या दिवशी राखाडी रंग परिधान करून आणि देवी कात्यायनीचे स्मरण करून आपण एक छोटासा संकल्प करूया. तो म्हणजे जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडचणीला शांततेने आणि दृढ निश्चयाने सामोरं जाण्याचा. तर मैत्रिणींनो, तुमच्या कुटुंबात किंवा घरामध्ये तुम्हाला नवरात्रीशी जोडणारी कोणतीही जुनी परंपरा किंवा गोष्ट आहे का? आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया एका नवीन रंगाच्या आणि एका नवीन देवीच्या रहस्यासोबत. तोपर्यंत शांत राहा, सकारात्मक राहा आणि नवरात्रीचा आनंद घेत राहा. जय माता दी.